बरं पहिलाच प्रश्न असा आहे की स्क्रीन शेअर करायला बारा वर्ष का लागली कारण आमच्या दोघांसाठी योग्य असलेलं चांगलं स्क्रिप्ट यायला आमच्याकडे बारा वर्ष आदित्यने लावली <laughs> नाही खरंच सांगू बारा वर्षांपूर्वी आम्ही खरंच खूप एकत्र काम करत होतो म्हणजे एक आम्ही टेलिव्हिजन शो एकत्र करत होतो नवागडी नवराज्य नाटक एकत्र करत होतो आणि त्याच्यावरतीच फिल्म झाली टाइम प्लीज ही सो तेव्हा आम्ही खरं तर सुरुवातीला आम्ही ठरवलं होतं की आता नको एकत्र काम करूया नाहीतर असा शिक्का बसेल की प्रियाला कास्ट केलं की उमेशला घ्यावंच लागतं नाहीतर उमेशला कास्ट केलं की प्रियाला घ्यावंच लागतं हे काय आपण लोकांवरती असं हे करू नये म्हणून आम्ही ठरवून घेतलं की आता जर आपण इंडिव्हिज्युअली काम करूया सो आम्ही त्याच्यानंतर इंडिव्हिज्युअली काम करायला लागलो आणि नंतर तीन चार वर्षाने वाटलं की आता चला आता एकत्र काम करूया झाली तीन चार वर्ष लोक म्हणतात एकत्र काम दिसत नाहीयेत तुम्ही पण त्यानंतर काय गोष्टी मनासारख्या काही मिळत नव्हतं किंवा आमच्या लोकांनी विसरले होते आता ते एकत्र काम करतच नाही म्हणून ती येत नव्हतं पण आता सुदैवाने ही एक चांगली स्क्रिप्ट आली त्यामुळे आम्ही बारा वर्षानंतर एकत्र काम हे मध्यंतर आईकड बंद होती बंद माही मराठीत जास्त काम करत होत

ही वस्तुस्थिती आहे जे मी आधीही अनेक इंटरव्ह्यूज मध्ये बोलले की मला त्यानंतर कोणीही मराठी चित्रपट नाही विचारला सो खरच ऍक्च्युली अगदी का नाही खरं तेवढ्यात इंटिग्रेशन केलं पण अगदी ही, ही so, <laughs> <नाहीं> खर... <laughs> वस्तुस्थिती आहे माझ्या एका हिंदी शोच्या प्रमोशनसाठी मी मराठीमध्ये इंटरव्ह्यूज देत होते आणि मराठी माध्यमांमध्ये आणि तेव्हा मला हा प्रश्न विचारला आणि मी म्हटलं पण नाही मला विचारले नाही विचारलेत मी नाही केले मला हिंदीत काम मिळतंय मी तिथे करते एवढा सोपा विषय होता पण आदित्य एक खरंच खूप उत्तम संहिता घेऊन आला आणि ती वाचल्या क्षणी आमचं ठरलं होतं की हा चित्रपट आपण करायचा आणि हा चित्रपट आपण दोघांनीही करायचा सो आपण सगळे भाग्यवान आहोत लाभले आम्हा की तुम्ही सगळ्याच <laughs> <laughs> इंटिग्रेशन सगळ्याच होणार आहे जर तू इंटिग्रेशन केलं नाहीस तर, तर <laughs> वा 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 वा, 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 वा। <laughs> बर इतक्या वर्षांच्या संसारात कुठल्या गोष्टी त्रासदायक वाटतात एकमेकांच्या काही त्रास छे अजिबातच <laughs> <भूल पींदास। laughs> नाही काहीच नसतं रे सगळं छान असत एकदम सुखासुखी असं एकदम तुला घरी जाऊन मार पडणार नाही बोल बिन हे प्रिय अशी नाहीये सांग ना <laughs> तू सांग ना काय त्रासदायक त्याच्या गोष्टी ऍक्च्युअली जे मला कन्सिस्टन्सी त्याची फार कमाल आहे ह्याच्याबद्दल मला कौतुकही वाटत की एक गोष्ट चांगली पण आहे आणि ती गोष्ट वाईट पण आहे त्याची अत्यंत चांगली गोष्ट आहे म्हणजे समजूतदारपणा आणि तीच वाईट आहे तो सतत समजून घेतो आता नको तू समजून घ्यायला तू रियाला हवंस तरी तू समजूनच घेतो हा प्रॉब्लेम आहे आहे काय करायचं <laughs> कुठल्या गोष्टी बदलल्या गेल्या लग्नाआधी बर बोला माझ्याबद्दल नाही तू स्वतःबद्दल सांग की मी ह्या गोष्टी हिच्यासाठी बदलल्या ओ असं हिला आवडत नाही म्हणून ह्या सवयी बदलल्या ह्या गोष्टी बदलल्या असं काही घडलंय नाही खूप घडले मला असं वाटतं खूप गोष्टी होतात घडतात आधी फक्त ना सुरुवातीला असं वाटतं की अरे ही काम करायला लावते पण नंतर त्या प्रेमाने आपण करायला लागतो कारण ती हेल्प होते म्हणजे आधी मला वेगळं वाटायचं आधी मला असं वाटायचं की हेल्प आपण करतो आहोत मदत न करून कारण म्हणजे घरकाम न करून तो मला मदत कारण आपण काहीही केलं की असं वाटतं की ते बरोबर नसतच तर मग माझं असं म्हणणं होतं की मी काहीच करत नाही म्हणजे तिला मदत होईल ऍटलिस्ट खराब तरी ताई होणार कारण काही आपण केलं की ते नसतंच बरोबर असतं पण नंतर मला कळलं की नाही आपण काहीतरी करायचं ते खराब झालं तरी चालेल पण बरं वाटतं की यांनी काहीतरी केलं त्यामुळे काय काय करतोस हा म्हणजे उठल्या उठल्या आवरून ठेवायचं बेड उशा तशा नाही त्या पण ते आता बदल ऑफ डायलॉग मला फार आवडले खरंच खरंच सो अनेक गोष्टी तुम्ही सिनेमा बघा बिनलग्नाची गोष्ट बारा सप्टेंबरला येतो आहे सिनेमावर येऊया आपण सो <laughs> so, so, बारा सप्टेंबरला तुम्हाला <laughs> अनेक आमच्याही आयुष्यातल्या खऱ्या खऱ्या गोष्टी कळतील ज्या खरंच टिपल्यात म्हणजे आदित्य म्हणतो ते खोटं नाहीये आम्ही अनेकदा म्हणजे मला काय ना घरी आदित्य नसतो ना तर एखादी गोष्ट घडल्यानंतर कोणाकडे आपण बाबा रिॲक्ट करायचं तर सीते माझ्या शूटिंगच्या आम्ही फक्त एक एखादी म्हणून हसायचो की अरे तुला कळलं मला कळलं ओके होईल किती गोड किती छान प्रिया बदनामी करतात नाही नाही तू सांग तू कुठल्या गोष्टी बदलल्या स्वतःहून त्याला आवडत नाहीत म्हणून किंवा त्याला आवडतील म्हणून काही गोष्टी स्वतः आणल्या हो आवडतं म्हणून आणि त्याने कमी बाहेरचं खावं म्हणून मी नॉनव्हेज करायला लागले लागले नाही सो ते मी त्याच्यासाठी करायला ऑफकोर्स चांगलं रोज कर। नॉनव्हेज करत नाही पण जेव्हा अ... आणि मला तो माझ्यात बदल जाणवला मला व्हेजही आता खूप आवडायला लागले आणि ती इतकं करते मी वाटलं नव्हतं मी व्हेज इतकं खाऊ शकेन कळतच नाही तुला मला असं वाटतंय मीडियासाठी हेच आता डॉक्टर बोल बोलत तेव्हा जे घडत होतं आता जे घडतंय तोच सिनेमा आहे हे लक्षात घ्या ह्याच्यासारखे एंटरटेनर काहीच असू शकत सो रियल वा वा डोमेस्टिक हेल्प त्यांनी तुला केलेली तुला आवडते <laughs> का नाही घरात काम त्यांनी काही केलेलं तुला आवडतं का नाही खरं पाहिजे काय प्रश्न कोणाला नाही आवडणार एकदम खरं उत्तर देते काम केलेलं त्यांनी आवडतं प्रचंड आवडतं त्यांनी करावंच ही माझी माझी इच्छा असते आणि माझा आग्रहही असतो पण माझा आग्रह असाही असतो की ते जसं मी करते तसं तू करायला पाहिजे <laughs> तुझ्या तुझ्या पद्धतीने करून नाही उपयोग कारण त्याची त्याची पद्धत फार नीटनेटकी नसते <laughs> नाही माझा आणि त्याच्या पुढे त्याच्या पुढे अजून एक आहे हे तिचं म्हणणं आहे बरोबर आहे आणि तिचं हे पण म्हणणं आहे जे मी नाही रिलेट करू शकत की तिचं म्हणणं मी सांग न सांगता तू केलं पाहिजे आणि माझं म्हणणं पाहिजे थोडासा काम करण्यात नाही म्हणजे स्वतःहून आपण होऊन वाटलं काय काम करायला पाहिजे की नाही तू मला सांग हे काम करायचंय मी ते करीत आता ती म्हणते चांगलाय करतोय पण तिचं म्हणणं हे जर मी न सांगता तू केलं असतं मला जास्त आनंद असं मी आनंद तिला मिळून देऊ शकेन असं मला वाटत नाही सांगता मला हवं तसं नाही न सांगता मला हवं तस केलं पाहिजे म्हणजे माझं असं होतं की आता काही आता ती आधी ओरडायची मला अरे तू काही किचन मध्ये जर काही ओट्यावर सांडलं असेल मी काही घेताना वगैरे तर ती आधी हे काय तुला साध पुसून पण ठेवता येते नंतर तर मी नंतर मी पुसून ठेवायला लागलो आणि मी जस दुसरी उन्नती येते आणि फरक पुसते तर कारण मी तिच्या आपण सांगितलं तर जेवणानंतर भांडी उचलून तुम्ही सिंक मध्ये स्वतःची आपला सिनेमा इतका पर्सनल नाहीये आम्ही बघितलंय घरात पण मी आपलं जेवण झालं की निदान बाकीची भांडी वगैरे सगळं सोडून द्या निदान आपलं ताट उचलून आपण सिंक मध्ये ठेवावं ओके पण आता ती हे एवढं सांगून इतके वर्ष आता लग्नाला चौदा वर्ष होतील आमचं इतकं सांगून सांगून आता त्याला सवय लागली तो आता स्वतः आवरतो सुद्धा हा की ओटा मी आवरून ठेवतो म्हणून पण ओटा आवरून ठेवतो म्हणजे काय अशी दहीहंडीच्या रथासारखी एकावर एक रचलेली असतात असं कोण ठेवत बोल बोल एकावर <laughs> एक थर नुसते आपली मला असं वाटत की ते अशी दहीहंडी पोडायच्या वयाची अशी असते काढायला लागता लागतात पांडी <laughs> हे माझं म्हणणं आहे आता हे हे टाकत हे कारण आहे भांड्याला भांड्या लागतात आणि बायकांना पण ते वर वर ठेवल्यामुळे होतं काय भांड्याला भांड्या लागत नाही ग असं काही होत नाही ज्या ज्या सिंक मध्ये ज्या बेसिन मध्ये समजा दोनशे भांडी राहू शकत असतील तर ही अशी वरवर ठेवून किमान फक्त शंभरच राहतात बाकीची नीट राहत नाही म्हणून